हल्लीच संपन्न झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला. यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री म्हणून पाहता यावे आणि भंडाऱ्याला पालकमंत्री म्हणून आमदार नरेंद्र भोंडेकर लाभावेत याकरिता आज शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी महाआरतीचे आयोजन केले. ही महाआरती भंडाऱ्याच्या आराध्य दैवत खांवतलाव येथील बहिरंगेश्वर मंदिरात घेण्यात आली आणि देवासमोर एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री आणि आमदार नरेंद्र भोंडेकर यांना पालकमंत्री बनू द्या असे साकडे घालण्यात आले. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख सरिता तुरकर, शालिनी नागदेवे, आशा गिरीपुंजे, हिमांशी धकाते, पूजा कुंभलकर, वैशाली खराबे, शिवसेना शहर प्रमुख मनोज साकोरे, नितीन धकाते, नितीन दुरुगकर, शैलेंद्र श्रीवास्तव, सतीश तुरकर व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता जाहिद शेख, भंडारा.